नमस्कार, मी प्रसाद समाधानराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, चांदूरबिस्वा गण.
मोहम्मद शाकिर शेख हबीब, चांदूरबिस्वा, माजी उपसरपंच, तालुका अल्पसंख्याक कांग्रेस कमेटी.
माननीय आमदार राजेशजी एकळे यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणावीस पासून हा चांदूर बिस्वाच मतदारसंघ नाही तर मलकापूर विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा हा जो झंझावात चालू आहे. चांदूरबिस्वा या गावात म्हटलं मुख्य रस्ता जो आहे रेल्वे स्टेशन पासून ते बस स्टँड पर्यंत हा माननीय आमदार राजेशजी एकळे यांच्या निधीतून झालेला आहे. बंधारे झालेले आहेत, विश्वगंगा नदीवरील पूल झालेला आहे.
जो पच्चीस साल में जो काम नहीं हुआ वो ये पाँच साल में काम हुआ. पार्टी बोलो हमारे राजू कांग्रेस कमेटी के आमदार बने हुए, बेलुड़ी रास्ता हुआ, डामरी रास्ता, डिग्गी रास्ता हुआ, वड चांदूर रास्ता हुआ, शेत रास्ते हुए, गांव के कंक्रीट खड़ीकरण हुए और जिम मिले तीन तीन गांव में, तलाटी कार्यालय बना, महात्मा अपने स्मारक बना.
पच्चीस साल से अभी अच्छे काम हुए राजीव के कार्यकाल में. अभी मान मुस्लिम समाज के कब्रिस्तान का मसला है और रास्ते का काम पूरा क्लियर होगा, तो पच्चीस साल से बेहतर काम हुई है पाँच साल में राजीव के कार्यकाल में.
त्याच्यानंतर स्मशानभूमीचे, बंधाऱ्याचा विषय.
बरेचसे असे विकास कामं माननीय आमदार राजेशजी एकळे यांनी केलेले आहे. विधानसभा मतदारसंघात असं एक गाव नसेल की तिथं माननीय आमदार राजेशजी एकळे यांच्या निधीतून कुठलं काम झालेलं नाही. राजू भाऊ हे सर्वसामान्यांचा आमदार म्हटल्यास हरकत नाही की असा सर्वसामान्यातला माणूस जर आमदार असेल तर आपल्या सर्वांचे प्रश्न आपण ठाम पद्धतीने आपण मांडू शकतो. अशाच माणसाला आपण निवडून आणावं अशी विनंती मतदारसंघातील लोकांना मी करू इच्छितो.